नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवकाली 1000 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4311 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवकाली 5 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवकाली 1300 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4375 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवकाली 1788 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4200.